श्री swami samarth. Gudi Padwa साजरा करण्याआधी तुमच्या घरामध्ये करा हे बदल, सुखसमृद्धीसोबत होईल भरभराट. गुढीपाडवा म्हणजेच या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. नवीन वर्ष नवा उत्साह आणि नवीन चैतन्य घेऊन येते. नवीन वर्षाच्या सुरुवातीला या संधीचा फायदा घेत वास्तूच्या मदतीने तुम्ही तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकता. होय मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊयात गुढीपाडवा साजरा करण्याआधी तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये कोणता बदल करायला हवा. गुढीपाडवा म्हणजेच हा 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त मानला जातो. हिंदू नवीन वर्षाच्या उत्सवाशी संबंधित विविध रीती आहेत. गुढीपाडवा साजरा करण्याआधी तुमच्या घरामध्ये हे काही बदल केल्यास सुखसमृद्धी आणि धनाची प्राप्ती होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारेल. तुमच्या घरामध्ये जे देवघर असेल ते नेहमी ईशान्य कोपऱ्याला असावे. त्या कोपऱ्यामध्ये ईश्वरीय शक्तीचा वास असतो, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण स्वच्छता ठेवायची आहे आणि जितका वेळ सूर्यप्रकाश घरामध्ये येईल त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. गुढीपाडव्याच्या खास निमित्ताने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरता देवाला ताजी फुलं व्हायचेत आणि त्याआधी देवघरामध्ये देवाची तुटलेली फ्रेम असेल, खंडित मूर्ती असेल, निर्माल्य असेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये वाहून द्यायचं आहे. देवघरामध्ये स्वस्तिक, कळस, ओमचे चिन्ह लावायचं आहे आणि जर तसं लावणार नसाल तर ते तुम्ही कुंकवाने हाताने काढायचं आहे. देवघराच्या देवांचं जुने वस्त्र बदलून त्यांनाही नवीन वस्त्र परिधान करायचं आहे. तुटलेली घंटी घरामध्ये असेल तर ती काढून टाका आणि त्या ठिकाणी नवीन घंटा ठेवायची आहे आणि घरामध्ये सुशोभीकरण करायचं आहे. म्हणजेच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी आपल्या घराला नवीन रंगात रंगवा. जर हे तुम्हाला शक्य नसल्यास घरातील कुठलेही तुटलेली किंवा फुटलेल्या वस्तू असतील किंवा घरातील अडचणींचं सामान जो असेल तर घराबाहेर काढा. जर खोलीचे दरवाजे अपरिहार्य आवाज करत असतील तर ते बदला आणि ते आपल्या घरातील नकारात्मक शक्तींचं प्रतीक आहे. त्यामुळे दरवाजावर स्वस्तिक, शुभ लाभाचे चिन्ह लावा. तुळस जर खराब झाली असेल तर नवीन तुळस लावा आणि तिची काळजी घ्या. स्वयंपाकघराचं सुशोभीकरण तुम्हाला करायचं आहे. आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णेला धन अर्पित करून स्वयंपाकघरात दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. त्यामुळं देवीला नवीन धान्य अर्पित करून पक्ष्यांना घालायचं आहे. याने घराची सुरक्षा वाढते. घरातील दमट वातावरणामुळे काही कडधान्य, पीठ खराब झाले असतील किंवा त्यामध्ये कीड पडली असल्यास ते स्वच्छ करून घ्यावं. स्वयंपाकघरातील अडचणीची वस्तू बाहेर काढायची आहे. फ्रीजची स्वच्छता ठेवायची आहे. स्वयंपाकघरामध्ये स्वच्छ राहिल्यास घरातील कुटुंबाचे सर्व सदस्य निरोगी राहतील आणि पर्यायी तुमचं घर देखील निरोगी राहील, स्वच्छ राहील. घरामध्ये स्वच्छता ठेवायचं आहे, साफसुथरेपणा ठेवायचा आहे. सूर्योदय आणि सूर्यास्त आधीच तुम्हाला घरातील केर काढून घ्यायचा आहे, घर स्वच्छ करायचं आहे. आणि गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी तुमचं घर स्वच्छ राहिल्यास घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेसाठी तुम्ही जाड मिठाचा वापर करू शकता. त्यासाठी तुम्हाला हे जाड मीठ पाण्यात मिसळायचं आहे आणि त्या पाण्याने संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. आणि घरामध्ये जेवढे काही सामान असतील, दारं, खिडक्या, पडदे, टेबल, पंखे, तर या सगळ्या काही वस्तू असतील ज्याची नियमितपणे स्वच्छता केली जात नाही. काही काही घरांमध्ये या सगळ्या वस्तूंची स्वच्छता केलीही जात असेल तर काही हरकत नाही, पण जिथे ह्या सगळ्या वस्तूंची रोजच्या रोज स्वच्छता केली जात नाही तर ते गुढीपाडव्यांच्या आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या अगोदर ही सगळी स्वच्छतेची कामं करून घ्यायची आहेत. अगदी घर चकाचक करायचं आहे, घरातला कोपरान कोपरा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, जेणेकरून घरामध्ये कुठल्याही जाळ्या राहणार नाहीत, जळमाटे राहणार नाहीत आणि किंवा किड्यामुंग्यांचा वास राहणार नाही घरामध्ये. आणि घरामध्ये छान सकारात्मक ऊर्जा राहील, घरामध्ये कुठलाही दमटपणा राहणार नाही, कोरडी हवा छान खेळेल आणि त्यामुळे तुमचं घरातलं वातावरण प्रसन्न राहील. आणि तुमचं देवघरही त्याचप्रमाणे जितकं प्रसन्न असेल तितकंच तुमचं घर प्रसन्न राहील. आणि घर प्रसन्न म्हटलंच की आपलं माणसांचं मनही प्रसन्न राहतं. त्यामुळे तुमचं नवीन येणारं वर्ष सुखाचं समृद्धीचं जातं आणि सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी घडतात आणि नकारात्मक गोष्टीला जागा राहत नाही. आणि तुमच्या विचारामध्येही बदल होतो, तुमच्या दृष्टिकोनातही बदल होतो. ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात त्या कमी होऊन तुम्हाला प्रगतीचे नवीन मार्ग दिसू लागतात, प्रगतीचे नवीन दरवाजे तुमच्यासाठी उघडतात. आणि ज्या काही तुम्ही अडचणींना आजपर्यंत फेस केलेल्या आहात त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मागे विसरून, ते दुःख तुम्ही मागे विसरून तुमच्या नवीन प्रवासाची वाटचाल, तुमच्या नवीन आयुष्याची वाटचाल तुम्ही नव्या दृष्टिकोनाकडे बघून तुम्ही कराल. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे आणि सुरुवात आपल्या आयुष्याची इथून तर होत असते. जितकी स्वच्छता, जितका सकारात्मकता आपल्या आयुष्यामध्ये असेल, आपल्या आजूबाजूला असेल, आपल्या मनामध्ये असेल, तेवढ्या गोष्टींचा फरक आपल्या आयुष्यावरती पडत असतो आणि जेणेकरून आपल्या प्रगतीवर पडत असतो. जितक्या आपण मेहनतीने, जितक्या कष्टाने आपण सगळ्या गोष्टी करत असतो आणि आपल्या मनापासून करत असतो तितका फायदा आपल्यालाच मिळणार आहे. जितकं आपण समोरच्याला देऊ किंवा इतरांसाठी करू तितकंच ते फळ आपल्याला परत मिळत असतं. तर या गोष्टी तुम्हाला मान्य असतील तर तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच कराल. आणि गुढीपाडवा येण्याआधी तुमच्या घरामध्ये तुम्हाला नक्कीच हा बदल हवा असेल, तुमचं नवीन वर्ष, जेणेकरून तुमचं संपूर्ण आयुष्य तुम्हाला छान सुखासमाधानानं व्यतीत करायचं असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टी नक्कीच करून बघा आणि तुमच्या आयुष्यामध्ये याचा फरक नक्कीच पडेल, यामध्ये काही शंका नाही. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही गुढीपाडवा साजरा करण्याआधी करा. आणि असं व्हायला नको की सण तोंडावर आलेला आहे आणि तुमच्या घरामध्ये स्वच्छता काही झालेलीच नाही आहे, घर आहेच तसं आहे, सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आहे, धूळ भरपूर साचलेल्या आहे, घरामध्ये जाळ्या वगैरे झालेल्या आहेत, कुठलीही स्वच्छता झालेली नाही आहे, सगळ्या वस्तू तशाच आहेत, तर त्यावेळी तुमची ती पूजा मान्य होणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही गुढी उभारणार असाल तर ते नकारात्मक दृष्टी तुमच्या घरामध्ये घेऊन येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. आणि या नवीन वर्षाची सुरुवात करण्याआधी, ही गुढीची उभारणी करण्याआधी, पूजा करण्याआधी तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि घरामध्ये तुमच्या सुखसमृद्धी भरभराट होण्यासाठी तुम्हाला घरामध्ये ही स्वच्छता करायची आहे. आणि तुम्हाला हवं असेल, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घरामध्ये वस्तूंची अदलाबदलही करू शकता. तुम्हाला जितकं हवं असेल, जितकं शक्य होईल तितकं तुम्ही सुशोभीकरण करू शकता. आणि हे केल्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये किती छान पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते, तुमच्या माइंडमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि ज्या काही तुम्हाला अडचणी वाटत असतील त्या देखील कमी होण्यास मदत मिळते. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये खूप छान प्रसन्न वातावरण पाहायला मिळेल. आणि गुढी उभारत असताना पहाटेच्या वेळी लवकर उठून आपलं सगळं स्नान वगैरे आवरून स्वच्छ वस्त्र परिधान करून आपण फ्रेश होऊन आपलं सगळं आवरून घेऊन सगळी घरातली कामं झाल्यानंतर आटोपून आपण गुढीची उभारणी करायची आहे, पूजा करायची आहे. आणि पूजा करण्याआधीही आपण घर एकदा स्वच्छ झाडून घेऊन, पुसून घेऊन, दारामध्ये छान अंगणामध्ये रांगोळी वगैरे काढून छान विधिवत गुढीची पूजा करून गुढीची उभारणी करायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नैवेद्य दाखवू शकता आणि तुम्हाला जे काही आवडत असतील तुमच्या देवघरासाठी पूजेसाठी जे तुम्ही नैवेद्य बनवणार असाल तर ते नैवेद्य तुम्ही गुढीसाठी नैवेद्य म्हणून दाखवू शकता. गोडाधोडाचा असेल, तिखटाचा नैवेद्य असेल तर तो दोन्हीही तुम्ही बनवून गुढीसाठी नैवेद्य दाखवायचं. विधिवत पूजा करायची, आरती करायची आणि अशाच पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये ही सुखसमृद्धीचं आपली सुखसमृद्धी, आपल्या घराची जी सुखसमृद्धी असते ती अशीच गुढीप्रमाणे उंचवत राहावं नेहमी आणि नेहमीच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहील आणि घरातले जे काही सदस्य असतील तर ते नेहमी सुखी आनंदी राहोत आणि नेहमी त्यांना चांगलं आरोग्य मिळो. तर ही आपल्याला देवाकडे प्रार्थना मागायची आहे. या पद्धतीने आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो.